मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर गोबी पिकाविषयी आज थोडक्यात जाणून घेऊयात. हा आपला हा गोबीचा प्लॉट आहे जो की टोमॅटोमध्ये आपण लावला होता. उभे टोमॅटो होते त्यावेळेस, त्याच्यानंतर टोमॅटो काढून टाकले, तुम्ही बघू शकता इथं. आणि आता सध्या गोबीचा प्लॉट हा आपला चालू कंडिशनला आहे. तर ॲडव्हान्टा कंपनीची ही व्हरायटी आहे. गोबीची कंडिशन बघू शकता तुम्ही. हार्वेस्टिंग दोन झालेले आहे. रेट पण मार्केट रेट चांगले मिळत आहे. अठरा रुपयापासून बावीस रुपये प्रति किलो असे दर याला मिळत आहे. तर गोबी पिकाच्या दृष्टीनं ज्यावेळेस हार्वेस्टिंग चालू असते आपली, तर त्यावेळेस शेवटची फवारणी किंवा वजनवाढीसाठी जी महत्त्वाची फवारणी आहे ती नेमकं कोणती दिली पाहिजे ह्या कंडिशनला, जेणेकरून आपला हा जो गट्टा आहे हा एक किलो दीड किलोपर्यंत जाईल आणि आपल्याला त्याचं वजन फार चांगलं मिळेल. तर त्या दृष्टीनं जी महत्त्वाची फवारणी आहे त्याच्याबद्दलच आज जाणून घेऊयात. सर्वप्रथम जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर गोबी पिकाच्या जी साईज आहे किंवा जे वजन आहे, जे लस्टर आहे, ते वाढीसाठी जी महत्त्वाची फवारणी आहे त्याच्यामध्ये तीन महत्त्वाचे औषध आहे. ते म्हणजे तुम्ही झिरो बावन्न चौतीस हे जे वॉटर सोल्युबल खत आहे, मोनोपोटॅशियम फॉस्फेट ज्याला आपण म्हणतो, आणि हे वजन वाढीसाठी फार चांगलं काम करतं. हे तुम्ही ड्रिपनं पण सोडू शकता आणि स्प्रेमधून पण घेऊ शकता. तर हे आपल्याला घ्यायचं आहे त्या ठिकाणी शंभर ग्राम. त्याच्यासोबत जे स्टीम येतं, तुम्ही पूर्वा, मी इथं पूर्वाचं इझी स्टीम घेतलेलं आहे. बऱ्याच कंपनीचे स्टीम येते, साविलचं बायो स्टीम येतं, एन्झोकेम ॲग्रोकेमिकलचं एन्झो स्टीम येतं. याच्यापैकी कोणतं पण एक घ्या जे वजनवाढीसाठी फार चांगलं काम करतं, ज्यामध्ये प्रोटीन हायड्रोलिसेट वीस टक्के येतं आणि विटामिन्स आणि बाकी बरेच मिनरल्स याच्यामध्ये आहे जे साईज वाढीसाठी फार चांगले काम करतात. आणि त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं हे तेजा तेजा प्रो जे आहे एन्झोकेम ॲग्रोकेमिकलचं आहे. जिब्रेलिक ॲसिड चाळीस टक्के डब्ल्यू एच जी फॉर्म्युलेशनमधलं हे औषध आहे ज्याच्यात जिब्रेलिक ॲसिड आहे. याचं मुख्य जर आपण ह्या तिन्हीचं जर कॉम्बिनेशन केलं आणि फवारणी जर केली तर फार चांगले रिझल्ट येतात. आपल्याला झिरो बावन्न चौतीस त्या ठिकाणी शंभर ग्रॅम प्रति वीस लिटर पाणी, जे इझी स्टीम किंवा बायो स्टीम किंवा एन्झो स्टीम जे पण तुम्ही घेशाल तर याचं प्रमाण पंचवीस ते तीस मिली आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे प्रति वीस लिटर पाण्यासाठी. आणि हे जे तेजा प्रो आहे, तेजा प्रो हे आपल्याला अडीच ग्राममध्ये दोन पंप त्या ठिकाणी करायचे आहे वीस लिटरचे. तर याप्रमाणे हे तिन्ही मिश्रण आपल्याला एकत्रित करून फवारायचं आहे. आणि गरजेनुसार तुम्ही यामध्ये एक कीटकनाशक किंवा एक बुरशीनाशक ॲड करू शकता तुमच्या पिकाच्या कंडिशननुसार. जर अळीचा अटॅक असेल किंवा तुमच्या प- पिकावर करप्याचा अटॅक असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ज गरजेनुसार बुरशीनाशक ॲड करू शकता. त्यामध्ये तुम्ही साप साप पावडर ॲड करू शकता किंवा नेटिओ ॲड करू शकता किंवा बुरशीनाशक अजून तुम्ही रेडोमिल गोल्डचा त्या ठिकाणी वापर करू शकता. आणि कीटकनाशक पण गरजेनुसार तुमच्या कंडिशननुसार आळीनाशक त्या ठिकाणी तुम्ही ॲड करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.